Hello guys, welcome back to my channel. माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते आहे. तर आज मी आंघोळ वगैरे करून मग ब्लॉग शूट करायला घेतला आहे. तर फ्रेश झाले मी, कारण थोडं उशीर झाला, म्हणजे मा टाईम मागे पुढे होतो. तर आता मी माझी एक लिटरची बॉटल संपवते आणि त्यानंतर बाकी तयारी करायला सुरुवात करते. तर इथे मी आता रवा भाजून घेते. श्रीषाला टिफिनमध्ये आज उपमा खायचा होता आणि तिथे साईडला मी उपमासाठी पाणी तापत ठेवलं आहे आणि तोपर्यंत मी इथे रवा भाजून घेते. तर सोबतच मी माझं नॉर्मल वॉटर संपवल्यानंतर मी आता लिंबू पाणी पिऊन घेते. तर हे सगळं मी आता पटापट आवरते. माझा उपमा झाला आहे, श्रीषाची तयारी झाली, सगळं आवरलं आणि आता आम्ही सोडायला चाललो बाहेर. बाहेर खूप पाऊस आहे, त्यामुळे मला बाहेर शूट नाही करता येणार. तर आता मी सोडून आलो आणि येता येता हे अविघ्नच्या इथे खूप छान वाटत होतं. ढग वगैरे जमा झालेले, पावसाळी वातावरण आणि इतकं छान वाटलं ना ते बघायला. तर मी थोडंसं शूट केलं त्या पावसामध्ये सुद्धा. तर आता मी घरी आले. बाकीचं झालं आहे, कचरा काढून घेतला आहे आणि त्याचबरोबर आता मी सगळे ते टॉईज वगैरे लावून ठेवते. कसं आहे ना, आता कितीही लावलं तरी घरात लहान मुलं म्हटल्यावर मध्ये खेळणी इकडची तिकडे टाकणं किंवा तो पसारा तो असतोच. तर ठीक आहे, पण श्रीषा माझी इतकी पण काय म्हणतो की पसारा वगैरे जास्त करत नाही. आणि तिला सांगितलं ना मी, तिला नास्त्या वगैरे यांचे व्हिडिओ खूप आवडतात. नास्त्या, त्यानंतर ड डियाना रोमा, तर ती नास्त्याचा एक व्हिडिओ तिने पाहिलेला की ती स्वतः केलेला कचरा तर ती स्वतःचं स्वतः उचलून ठेवते. तर तिला म्हटल्यावर ती सगळं तसं उचलून ठेवते. तर श्रीषा माझी ऐकते, तिचा तसा काही त्रास नाही आहे. तर आता माझी इथे सगळी कामं झाली आहेत, लादी वगैरे पुसून झाली आहे आणि मी आता दिवाबत्ती करून घेते. आणि तिथे ना मी सोफ्याचे कवर धुतले ना काल, तर ते सुकलेत तसे बऱ्यापैकी, पण त्यातला एक कवर मला असा थोडा कोमट वाटत होता, त्यामुळे काय कोमट नाही दमट काय असतं, सॉरी, म्हणजे व्यवस्थित सुकलं नव्हतं. <laughs> तर तो मी कवर इथे खुर्चीवर टाकून ठेवला आहे थोडं, कारण का पावसाळ्यात कपडे नाही सुकले तर त्यांना वास येतो त्यामुळे. तर आता माझी कामं झाले आहेत, मी नाश्ता करते. तर उपमा आणि थोडंसं त्याच्यावर मी आलू भुजिया टाकलं आहे, तर जरा ते उपमा खाताना थोडा क्रिस्पीनेस असतो ना, मजा येते, एन्जॉय होतं. आणि ॲक्च्युली उपमामध्ये आम्ही थोडी हळद टाकतो, माझी मम्मी टाकते त्यामुळे मी सुद्धा टाकते. आणि आता ते झालं आहे तर मी अक्रोड आणि बदाम खाऊन घेते. श्रीषा माझी शाळेतून आले, तिची मज्जा मज्जा चालली आहे. <laughs> तिची मज्जा चालली आहे. आणि आता मी ते कवर सुकलेले ते लावून घेते आणि ती मला मदत करते. जसं मी म्हटलं की ती खूप हेल्पिंग हँड आहे किंवा जे काही आहे, लहान मुलांना थोडी क्युरिओसिटी असते कामाची किंवा त्यांना आत्ता खूप मजा करावीशी वाटते, मदत करावीशी वाटते त्याच्या आईवडिलांना. तर तसंच तिच्यामध्ये पण फार उत्साह असतो रोजचाच. तर ती मला मदत करते आणि मध्ये मध्ये ती कॅमेऱ्यासमोर काहीतरी वेडेचाळे करते. नाही, तिचं असं म्हणणं होतं की तू मी एकटी घालते, तू मला मदत करू नकोस. <clears throat> आणि आता मी त्याचबरोबर सोफ्याचे जी बॅक साईड वगैरे आहे ती पुसून घेते, कारण कसं असतं की म्हणजे ह्या गोष्टी ज्या आपल्या कायमच्या एकाच ठिकाणी असतात ना, ते वापरात येतात, ते वरच्यावर येतात, त्यामुळे ते मागचं सगळंच रोजच्या रोज आपण झाडत वगैरे नाही, कधीतरी आपण साफसफाई करतो. तर जेव्हा जेव्हा मी कवर धुते ना, तर तेव्हा मी तो पूर्ण पहिला सोफा धुवून पुसून घेते पाटून ओल्या कपड्याने. तर आता मी ते करून घेतलं आणि सगळ्यांना कवर वगैरे घालून आता मी तो व्यवस्थित लावून घेणार आहे. <clears throat> अजूनही माझा घसा थोडा खवतो खवखवतो आहे, कारण का वातावरण बाहेर पावसाळी आहे आणि थोडी तब्येत वरखाली चालू असते. श्रीषाला पण माझ्या सध्या बरं नाही आहे, पण म्हणजे पाणी उकळून पिया नक्कीच, थोडी काळजी घ्या स्वतःची. आणि आता आमचा जेवणाचा टाईम झाला आहे, तर आज मी टोमॅटोचा रसा केलेला, चपाती, भात आणि मटकीची उसळ. तर तिथे माझी मम्मी बसले, जसे की मी म्हटलं की मम्मी माझ्या फ्लोअरलाच राहते सेम, तर तीसुद्धा जेवायला आली, ती एकटीच होती. तर श्रीषाला चपातीबरोबर टोमॅटोचा रस्सा खायचा होता, तर तो तिने खाल्ला आहे. मी पण जेवण संपवलं आहे, सगळं झालं. दुपारी थोडा आराम केला आणि आता संध्याकाळी आम्ही उठलो आहे. श्रीषाने सकाळी जास्त उपमा खाल्ला नव्हता, त्यामुळे ती आता थोडा उपमा ती टी टाईम संध्याकाळचा ते त्याला ती नाश्ता म्हणून थोडा उपमा खाते. आणि इथे मी जेवणाची तयारी करते. मी आज पनीर भुर्जी करणार आहे. ते सगळं मी कापून रेडी करून घेतलं आहे. माझी भुर्जी रेडी झाले, टोमॅटोचा रस्सा जो मी दुपारी केलेला तो आहे, भात केलेला आहे आणि इथे मी चपात्या भाजून घेतल्या. तर आज पहिलं मी जेवण आवरून घेतलं आहे आणि त्यानंतर मग मी आज योगा वगैरे करणार आहे. कसं असतं ना की एक काम झालं ना, कारण का कधी कधी कसं असतं होतं मी माझ्या बाबतीत तरी, की जर मी एक्सरसाइज करायला घेतली तर कधी मला अर्धा तास होतो, कधी पाऊण तास होतो. तर एक्सरसाइज केल्यानंतर मग फ्रेश वाटतं, पण मग काही जेवण वगैरे बनवायची किंवा अशी काही इच्छा नसते. त्यामुळे मग माझं असं ना की सगळी कामं आवरूया आणि मग माझं आरामात करूया. मग आपलं जेवलं की माझे बाकीचे कामं झाली की झोपली. तर तसंच मी आज पुन्हा माझ्या एक्सरसाइजला सुरुवात केली आणि स्टार्टिंगला मी माझे सूर्यनमस्कार करून घेतल्यात, त्याच्याबरोबर स्क्वॉट्स. तर आज मी व्हिडिओ एडिट केला आहे, म्हणजे आज मी जसं की मी रोजच्या व्हिडिओमध्ये जर तुमचं ऑब्झर्वेशन असेल तर जेवढा वेळ मी जो जो काय म्हणते जे जे एक्सरसाइज योगा करते तो पूर्ण व्हिडिओ मी टाकते याच्यामध्ये, थोडं फॉरवर्डमध्ये काय म्हणतो स्पीड हाय करून स्पीडमध्ये करून. तर आज मी असं केलं आहे की कट केलं आहे थोडं, माझे सूर्यनमस्कारसुद्धा थोडे मी अर्धवट टाकले आहेत, कारण व्हिडिओ लेंदी होतो. त्यानंतर स्क्वॉट्स केले, आर्म्ससाठी मी करते आहे, नंतर थोडा फेस योगा ॲज युजल जे मी रोज करते ते सगळं करणार आहे.
हे माझे म्हणजे मी म्हणते ना की मी एका पर्टिक्युलर काय म्हणू भागाला टार्गेट करत नाही आहे बॉडीला, पार्टला, पण येस मी रोजच्या रोज काही एक्सरसाइज म्हणजे रोजच्या त्याच त्याच आहे, एखाद दुसरी मी ॲड करते नवीन. तर I don't know की तुम्ही बोर होता का सगळे बघून, बट मला असं वाटतं की जे मी रोज करते, जे मी करते, जे मी आहे तेच मला तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे, तेच मला तुम्हाला दाखवायचं आहे, एवढाच माझा उद्देश आहे. <laughs> तर इथे आता ऋषी हात घासत होता, म्हणजे त्याने ते शेंगदाणे खाल्लेले तर तो हात झाडत होता, तर ते याच्यामध्ये खूप वियर्ड दिसतंय असं फॉरवर्डमध्ये. तर इथे मी थोडं साईड बेंडिंग करते. याच्यातून तुम्ही काय काय करता हे कधी तुम्हाला शेअर करावं असं वाटलं माझ्याबरोबर तर नक्की शेअर करा. आणि तुम्ही जर माझे व्हिडिओ एन्जॉय करत असाल तर नक्की माझ्या व्हिडिओजला लाईक करा. आमची छोटीशी फॅमिली तुम्हाला कशी वाटते, श्रीषाचा नटखटपणा कसा वाटतो, ती मध्ये मध्ये जे कार्टूनपणा करत असते ना ते कसं वाटतं आहे. आता माझं एक आहे ना की मी याच्यामध्ये तरी श्रीषाचा अभ्यास वगैरे शूट नाही करत, म्हणजे मी त्या गोष्टी नाही करत, कारण कसं होतं की ती जेव्हा अभ्यासाला बसते आणि त्यावेळेला जर मी कॅमेरा घेऊन बसले ना मग मुलं डायव्हर्ट होतात. त्यांचं असं असतं की एक मुलांचा समज होऊन जातो ना की चल मम्मा टाईमपास करते, म्हणजे त्यांचं असं असतं की तिचं माझ्याकडे लक्ष नाही, मग मी कशाला करतो. मग ते सिरियसनेस असते ना तर ती थोडी हलली जाते किंवा त्यांचा माइंड डायव्हर्ट होतं, त्यामुळे अभ्यास वगैरे करताना शक्यतो मी शूट नाही करत तिचा. तर या सगळ्यामध्ये असा प्रश्न असेल कोणाला कधी की श्रीषा अभ्यास करते की नाही, तर या सगळ्यामध्ये तिचा रेग्युलर अर्धा ते पाऊण तास तिचा संध्याकाळी किंवा सकाळी स्कूलमधून आल्यावर पहिला अभ्यास घेतला जातो, नंतर बाकीच्या गोष्टी असतात. तर येस, माझ्याने जितकं होतं आहे मी स्वतःला पुश करते, नेहमी नेहमी मी सांगते आणि बघूया कसा हळूहळू फरक पडतो आहे. पण मला नक्की सांगा की तुम्हाला ओव्हरऑल मला आवडेल. मला अजूनपर्यंत तरी असं कोणी कमेंटमध्ये कधी विचारलं नाही किंवा कमेंट करत नाही आहेत सध्या लोकं, माहीत नाही, कदाचित तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत नसतील, पण काही कमी असेल किंवा काही माझ्या बोलण्यामध्ये चूक असेल, व्हिडिओमध्ये असेल तर मला नक्की सांगा. तुमच्या कमेंट्स, तुमच्या प्रतिक्रिया वाचायला आवडतात, त्यातूनच तुमचं प्रेम कळतं. तर नक्कीच आमच्यावर प्रेम करा, व्हिडिओला लाईक करा, मला सबस्क्राईब, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून की माझे तुझा मला काय म्हणतो एन्करेजमेंट एक असते आम्हाला की चला लोकांना आपले व्हिडिओ आवडतात आणि बरं वाटतं.
तर तसंच आमच्यावर प्रेम करा आणि नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता माझं सगळं वर्कआउट झालं आहे आणि नंतरचा हा जो वर्कआउट पोस्ट वर्कआउट ग्लो तो तो मी शूट केला आहे. तर आता मी फ्रेश होते आणि आम्ही जेवायला बसतो आहे. तर ही आहे पनीर बुर्जी चपाती. तर पहिलं मी श्रीषाला भरून घेणार आहे आणि मग मी खाणार आहे. इथे आहे टोमॅटोचा रस्सा. तर आता माझं सगळं आवरून घेतलं आहे मी, म्हणजे आता मी जेवण संपवलं आहे, माझं आवरून घेतलं आहे, माझं राऊंड मारून झालं आहे, श्रीषाला फे फ्रेश करून झालं आहे, अंथरूण घालून झालं आहे, सगळं माझं डन झालं आहे. आणि आता ही माझी इसबगोलचं पाणी पिते. तर अशा प्रकारे माझा आजचा दिवससुद्धा खूप छान गेला. श्रीषा तिकडे झोपले. तर माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.